गुड मॉर्निंग कलकत्ता. आज आपण दुसरा दिवस आहे आपला कलकत्त्यामधला आणि आपण आज जाणार आहोत तारापीठला. तारापीठला जिथे सती मातेचे म्हणजेच पार्वती मातेचे जे सती रूपामधील अंश पडले होते 51 ठिकाणी, तिथे शक्तिपीठ तयार झाले होते आणि त्या शक्तिपीठांपैकी एक आपण कालीघाटचं दर्शन घेतलेलं आहे. आणि आता आपण आज जाणार आहोत शक्तिपीठांपैकीच एक, जिथे काली मातेच्या डोळ्याची बुबुळं पडलेली आहेत. चला तर मग कलकत्त्यातली दुसरी सकाळ. जय श्री महाकाल. कसे आहात? बरे आहात ना? आणि गुड मॉर्निंग. आज आपली कलकत्त्यामधली दुसरी सकाळ आहे. काल आपण कालीघाट महाकाली दर्शन घेतलं आहे, सोबतच आपण दर्शन घेतलेलं आहे दक्षिणेश्वर कालीचं, बेलूर मठचं. आणि आज दुसऱ्या दिवशी आपण निघालेलो आहोत 52 51 शक्तिपीठांपैकी एक असलेल्या दशो महाविद्यांपैकी मुख्य महाविद्या असलेल्या तारापीठला. तिथेच आहेत मुंडमालिनी आणि महास्मशान. अनेक साधनांसाठी प्रसिद्ध असलेल्या तारापीठच्या शक्तिपीठाचं आज आपण दर्शन घेणार आहोत. तर चला जाऊयात आज तारापीठ शक्तिपीठ दर्शन करायला आणि सोबतच महास्मशान, मुंडमालिनी स्मशान आणि तेथील वेगवेगळी रहस्य पाहण्यासाठी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आता महाताराचं दर्शन घेतलं आहे. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, पण तुम्ही सर्वांनी महाताराचं दर्शन घ्या. हे आहे शक्तिपीठ, जिथे देवीची जी बुबळं आहेत ना ती पडली होती आणि म्हणून याला तारापीठ म्हटलं जातं. सो महाताराचं दर्शन घ्या सर्वांनी आणि महाताराच्या मंदिराचा परिसर दाखवतो मी तुम्हाला. हा महातारा मंदिर परिसर आहे. हा महातारा मंदिर परिसर आहे. तुम्ही पहा, महातारा दर्शन घ्या सर्वांनी कळसाचं. आणि अजून तुम्हाला पुढे पण दाखवणार आहे भरपूर काही. हा आहे मा तारा घाट आणि इथे मा ताराचं दर्शन घेऊन आपण स्नान करूनही जाऊ शकतो. आणि स्नान झाल्यावर इथे मा ताराच्या नावाने धूपबत्ती केली जाते आणि ज्यांची काही इच्छा असतील ते इथे दोरे बांधतात. तर कसं झालंय मा ताराचं दर्शन? हा नवीन खूप दूर.
आणि इकडे मागे जे दिसतंय तुम्हाला ते महाताराचं मंदिर आहे. तुम्हाला जे दिसतोय शिखर, तो महाताराच्या मंदिराचं शिखर आहे. आणि नेहमीप्रमाणे मंदिराच्या शिखराला पाहून जगदंबेकडे प्रार्थना करायची. देवीची बुबुळं जी आहेत, ज्यावेळी भगवान शिवशंकर सतीचं देह घेऊन चालले होते त्यावेळी त्याची 51 शक्तिपीठं झाली. त्यापैकी देवीची बुबुळं जिथं पडली तिथे साक्षात अवतरली आहे मा तारा. आणि या मा तारा मंदिराचं दर्शन घ्या. कळसाला पाहून त्यात दैव असतं. तुम्ही देवीकडे स्वतःसाठी शक्ती मागायची आहे आणि दूरदृष्टी आयुष्यासाठी भविष्य मागायचं आहे. आता मी तुम्हाला दाखवणार आहे महास्मशान. चला, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आता आपण आलेलो आहोत महास्मशान आणि मुंडमालिनी स्मशान तारापीठला. इथे बामा खेपा बाबा जे आहेत त्यांची समाधी आहे. इकडे सर्व अघोरी गुरु लोकांच्या समाधी आहे. इथे बड्या दादा गुरूंची समाधी आहे. सगळीकडे सगळ्या समाध्या आहेत. सर्व स्मशानामध्ये आपापल्या गुरूंच्या समाध्या झालेल्या आहेत, त्यांच्या शिष्य लोकांच्या समाध्या आहेत. हे आहे महाससन. बऱ्याच ठिकाणी व्हिडिओ अँड फोटोग्राफी प्रोहॅबिटेड आहे. मीन्स तिथे व्हिडिओ काढले जात नाहीत, फोटो काढू शकत नाही, मोबाईल्स अलाउड नाहीत बऱ्याच ठिकाणी. तरी मंदिराच्या बाहेरून कळसांचं दर्शन घेऊन तुम्हाला घर बसल्या पश्चिम बंगालमधील शक्तिपीठांचं आणि ठराविक अशा महाकालीच्या रूपांचं दर्शन घडवणारा हा व्हिडिओ होता. तुम्ही पाहिलं असेल की कालच्या पहिल्या दिवशी कालीघाट मंदिर जे शक्तिपीठांपैकी एक आहे, त्यानंतर आपण दक्षिणेश्वरी महाकाली दर्शन, त्यानंतर बेलूर मठ आणि आज आपण दर्शन घेतलं तारापीठच्या महाकालीचं, त्यानंतर महास्मशान आणि मुंडमालिनी स्मशान आणि तिथे गुरूंच्या समाधीचं दर्शन आणि त्यानंतर महास्मशानात अंधार असतो खूप, फक्त मेणबत्त्या लावलेल्या असतात. सो व्हिडिओज काढणंही खूप रिस्की होतं. सो त्यामुळे आजचा व्हिडिओ एवढाच. उद्याची सकाळ तिसऱ्या दिवसाची कोलकातातील एक आगळी वेगळी अशी नवीन सफर घेऊन येणार आहे. तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय श्री महाकाल.